नीट परीक्षा केंद्रप्रमुखांनी मेंटार म्हणून कार्य करावं, वर्षा ठाकूर-घुगे. नीट परीक्षा आयोजनासंदर्भात जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न. दिनांक 2 मे 2025 रोजी लातूर येथील दयानंद शिक्षण संस्था संचलित दयानंद विज्ञान महाविद्यालयात नीट परीक्षा केंद्रप्रमुख व निरीक्षक यांच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. 4 मे 2025 रोजी होणाऱ्या नीट परीक्षेसाठी लातूर जिल्ह्यातून 20,801 विद्यार्थी व देशभरातून 23 लाख विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. ही परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी जिल्हास्तरावरील नीट परीक्षा केंद्र प्रमुख व निरीक्षक यांच्यासाठी दयानंद विज्ञान महाविद्यालयात विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा अधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी नीट परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रांनी विविध घ्यावयाच्या काळजी या संदर्भात सखोल असे मार्गदर्शन केलं. नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणतेही दडपण येऊ नये व परीक्षा मनमोकळेपणाने द्यावी यासाठी परीक्षा केंद्रप्रमुखांनी परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावर चांगले वातावरण निर्माण करावं. नीट परीक्षा केंद्रप्रमुखांनी मेंटार म्हणून कार्य करावं. अशा कार्यशाळा सातत्याने आयोजन करण्यासाठी दयानंद शिक्षण संस्था व दयानंद विज्ञान महाविद्यालय नेहमी पुढाकार घेतं, ही चांगली बाब आहे. लातूर हे शैक्षणिक हब आहे, असंही त्या म्हणाल्या. या प्रसंगी उपजिल्हा अधिकारी नेटके, उपविभाग अधिकारी रोहिणी नरे, शिक्षणाधिकारी नागेश मापारी, सिटी समन्वयक गिरीधर रेड्डी, विकास लबडे, विक्रम माने यांनीही मार्गदर्शन केलं. सदरील कार्यशाळा आयोजित करण्यासाठी दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटी व सचिव रमेश बियाणी यांचं सहकार्य लाभलं. तसेच कार्यशाळा यशस्वी पार पडण्यासाठी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर बेल्हाळे, उपप्राचार्य प्राध्यापक भाऊसाहेब सरवदे, पर्यवेक्षिका डॉक्टर वैशाली पाटील व डॉक्टर संध्या कोल्हे, प्राध्यापक बळवंत सूर्यवंशी, दिलीप नागरगोजे, प्राध्यापक विजयकुमार मांदळे यांनी उत्तमरित्या नियोजन केलं होतं. यावेळी लातूर जिल्ह्यातील 51 नीट परीक्षा केंद्राचे केंद्रप्रमुख, सहकेंद्रप्रमुख आणि निरीक्षक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.